माझ्या समाज बांधवांनो, अवघ्या थोड्या दिवसामध्ये पाकिस्तानच्या घरामध्ये घुसून हल्ला करून त्या ठिकाणी त्यांचं अतिरेक्याचं स्थळ नेस्तनाबूत केलं. इतकंच नव्हे तर आपला एक पायलट त्या ठिकाणी चुकून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये गेला असताना
आदरणीय देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार सक्षमपणे त्या ठिकाणी कार्य करत आहे. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी
तुमच्या हस्ते परत त्यांचं स्वागत या ठिकाणी व्हावं. 94 पासून शाखा प्रमुख आमचे रामदास परिहार या ठिकाणी आलेले आहेत. एकनाथ शंकर परिहार उपशाखा प्रमुख, परमेश्वर सिद्धेश्वर परिहार, गजानन भगवान परिहार आणि श्याम मुक्त्यारसिंग पवार हे आपल्या अंतरवाडी येथील शिवसेनेचे पदाधिकारी होते. बळजबरी त्यांना त्या ठिकाणी नेलं, रुमाल टाकले, फोटो काढले आणि बातम्या देऊन टाकल्या. आमचा शिवसैनिक एवढा हाडामासाचा आहे, जीव गेला तरी बेहत्तर पण शिवसेना सोडून जाणार नाही, हे याच्यावरून सिद्ध होतं.
या ठिकाणी काही मान्यवर शिवसेनेमध्ये प्रवेश घेत आहेत. त्याच्यामध्ये सन्माननीय विजय लोभा राठोड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदयांच्या हस्ते आपण या ठिकाणी प्रवेश करायचा आहे. विजय लोभा राठोड, अशोक नारायण जाधव, वसंता लक्ष्मण राठोड, अरविंद सवयराम जाधव, श्याम हरिसिंग राठोड, राजू किसन पवार, गलसिंग रामचंद्र राठोड, मारुती सीताराम जाधव, बाबूराव मदन जाधव, सुभाष प्रभू राठोड, संतोष लक्ष्मण राठोड, रमेश राघव राठोड, प्रदीप राठोड, संतोष पवार, सुरेश पवार या ही सर्व मंडळी राष्ट्रवादीमधून या ठिकाणी शिवसेनेमध्ये ते प्रवेश करतायत. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. त्यांचं अभिनंदन या ठिकाणी मी शिवसेनेमध्ये त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं मनस्वी स्वागत करतो. यानंतर शिवसेनेची मुलुख मैदानी तोफ बंजारा समाजाचे नेते सन्माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांना अतिशय सन्माननीय सुरेश पवार वसंतनगर ग्रामपंचायतीचे सदस्य हे सुद्धा या ठिकाणी प्रवेश घेत आहेत. मी नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी यांचा प्रवेश या ठिकाणी घ्यावा. यानंतर शिवसेनेची मुलुख मैदानी तोफ सन्माननीय संजय भाऊ राठोड यांना या ठिकाणी अतिशय आदरपूर्वक निमंत्रित करतो की त्यांनी आपल्या भावनांचं प्रकटीकरण या ठिकाणी करावं.
सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आज या ठिकाणी होत असलेल्या सभेला उपस्थित शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचे उमेदवार सन्माननीय प्रताप भाऊ जाधव, आजच्या या प्रचार सभेला उपस्थित या भागाचे विधानसभेचे सदस्य, आमचे विधिमंडळाचे सहकारी डॉक्टर शशिकांत खेडकर, आमचे विधिमंडळाचे सहकारी आमदार संजय रायमुलकरजी, माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, डॉक्टर गणेश माटे, विनोद वाघजी, जिल्हा परिषद सदस्य तेजरावजी जाधव, बाबूसिंगजी जाधव नगरसेवक, शिलाताई सिंपणे, गोदावरीताई कोकाटे, नगराध्यक्ष सतीश तायडे, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना भारतीय जनता पार्टीचे RPIचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित वडीलधारी, या ठिकाणी जमलेले माझे सर्व तरुण मित्र, जमलेल्या माझ्या माता भगिनी, बंधू आणि भगिनी, बुलढाणा लोकसभेच्या 18 तारखेला मतदान आहे आणि आज आपल्या सर्वांना भेटण्यासाठी, बोलण्यासाठी, आपलं दर्शन घेऊन प्रतापभाऊ जाधव यांना आशीर्वाद मागण्यासाठी आपल्या परिसरामध्ये मी आलो आहे. बंधूंनो, महायुतीचे उमेदवार म्हणून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी परत प्रतापभाऊ जाधव यांना शिवसेनेची उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. मी आपल्या सर्वांना विनंती, आवाहन करणार आहे की कुठेही बुद्धिभेद होऊ देऊ नका, कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी पडू नका. 18 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मतदानाच्या रूपामध्ये मला आणि प्रतापभाऊ जाधव यांना आशीर्वाद द्या, ही विनंती घेऊन आज तुमच्यापर्यंत आलो होतो. आज मग तुम्ही सभेत खरे अर्थाने केन आयो की वसंतराव नाईक साहेब आवडा, सुधाकर नाईक साहेब आवडा काम काही कर सकूनी, पण ओनेर कार्यरो, ओनेर विचारारो झेंडा लेताणी संजय राठोड 10 पग जरी मुंड्यान चलोगो तरी समाजेर भलो वेगो, ई विचार करन म काम करू। आज आपण अनेक प्रश्न संदर्भात आपण संघर्ष चालू आहे आणि ही संघर्ष जर खऱ्या अर्थाने जर पूर्ण वेगो, सब बात पूर्ण वेगी, तो सवार हमार भावी पीढ़ी जो बंजारा समाज, गोर बंजारा समाज भावी पीढ़ी छ, वो समाजेर आचे दन आये शिवाय रगुनी। आणि वोर सारू काही चावतो तो असे लोक आपल्या सोबत चावतो। प्रतापराव जाधव साहेब सोबत चावतो, हमार रायमुलकर सोबत चावतो, हमार खेडकर साहेब सोबत चावतो, वो तर बोले सारू तो कोई सोबत चाये नी। समाजेर आपण इनमिन चार जणाचा। आणि कारण आज असे वाते आज पूर्ण ले जाय सारू म तमेन केन आयो की आज समाजेर अनेक प्रश्न संदर्भेमा आपण मागणी पूर्ण वी कोनी छ। जसो आपण पोराकडे जातानी नंगारा घोराय, वसो आपण नंगारा जी नेहमी नेहमी घोरावू करणो लागे बा। धाबाला कोई दिन मन पूछरो तो की नंगारा दर मग दरवर्षी घोराय, पोराकडे जाय तर नंगारा घोराय तर सब गोर एक करतानी रंग मचाय तर। खरे अर्थाने आपणे सभेना आपणे प्रश्न सारू लढे। आज आपणे समाजेर प्रतापराव जाधव साहेब आपण केरो तो कोनी की काही बी परिस्थिती आपणे तांडेर. आज म सब ये समाजेर मंत्री करन फररो छू, अतिशय बिकट परिस्थिती. मारी याडी भेन अनेक तांडे माते बोटला लेताई 2-2 किलोमीटर हो सेवलापुरे सामू पाणी सारू जाई. आपणे तांडे लाईन छेनी, आपणे तांडे रोड छेनी, आपणे तांडे शाळा छेनी, आपणे तांडे अनेक बात विकास ती बाकी सब गाम गाम मुंडे चले गे आणि हमार तांडो का लार रेगे, येर भी चिंतन मंथन करे. कारण आज मुख्यमंत्री सामू हम प्रश्न मांडेचा की तांडा वस्ती सुधार योजनेती हमारो काही भलो वेवाळ छेनी. दुसरे राज्य में जे धरती तम तांडा कॉर्पोरेशन स्थापन कर मेले छ, वो धरती हमारा तांडा विकास ही के झटका में जाओ, असे पद्धतीती तम भूमिका लो. आणि मुख्यमंत्री लार मार सातत्यती पाठपुरावा चालू. आज शिक्षण संदर्भात काही आपण परिस्थितीचं कतरा शिक्षण शिकरेचं नाईक साहेब होता ना, खरे अर्थाती थोडाफार लाडके लोक, पण अब काहीच कारण अब हम भूमिका लिदेचा शिक्षणे सारू महत्व देरो आणि मग परदेशी शिक्षणे सारू सरकार पिसा दी चाहो, हॉस्टेल हमार छोरा छोरी नंबर लागी चाहो, शिक्षणे सारू सरकारी सारू वेगवेगळी योजना प्रस्ताव हम मुख्यमंत्री सामू दे मेले छा. आज आपणे सभेत मालम छ की वसंतराव नाईक महामंडळ, वो नामेती महामंडळ, वो महामंडळ धड काहीच पिसा तरतूद कोनी र. मग मंत्री वेजार बाद सातत्यती लढाई करन वसंतराव नाईक महामंडळ, वसंतराव नाईक साहेब भाषणे नेहमी केतो तो वसंतराव नाईक साहेब की हमार शेतकरी छोरा कारखानदार वेजाई चाहो, हा मोटो तो कारखाना आपण काढू शकाय, पण खऱ्या अर्थाने छोटो मोटो उद्योग करे सारू हे महामंडळ सामूती आपण काहीतरी 5-10 लाख रुपया कर्ज आवश्यक कोनी. आणि कारण मग मुख्यमंत्री सामू लगन रू की 300 करोड रुपया हमारे महामंडळ दो, तांडे तांडे जो बेरोजगार बच्चा हमारा जो बेचारा काही छोटो मोटो व्यवसाय करे, वो सब ये पिसा उपलब्ध तम करतो. अशी अनेक बातें की आज आपणे समाज संदर्भे 100 करोड આપણે तरी देणार की भी आप काल परमेश्वर हमारा कोईतरी केरो तो की सभा में के कला को की पोरागडे काही एक वीट लागी कोनी, कोईतरी को कहता. अब तम रामनवमी आए थे काही काले तम जान देखो, जत सभा वीती वो तो काम चालू छ कोनी? चालू छ नी? हा, आपण नंगारा काम चालू छ. नंगारा का बणारे छा? की आपणे भावी पिढीन कतरी वास्तु संग्रहालय माध्यमेती मालम छे आवत की आपणे गोर बंजारा कतरा महान लोक वेन चले गे. अरे मन मालम छेनी तो मुंड्यागर पिढी छपचारे काही मालम रेवा. आपणे बंजारा समाजेर काही संस्कृती र, आपणे बंजारा समाजेर काही इतिहास र, आपण लोक कसे पद्धतीने पराक्रम कर मेले छ, आपण सेवालाल महाराज कसे पद्धतीने उपदेश आपण दे मेलो छ, आपण वसंतराव नाईक साहेब ये महाराष्ट्र 11 वर्ष अतिशय दुष्काळ कसे पद्धतीने काम कर मेलो छ, सुधाकर नाईक काही काम कर मेलो छ, लखीशा बंजारा काही काम कर मेलो छ, अल्लाउद्दल काही काम कर मेलो छ, हे आपणे समाजेर भावी पिढी मालम रही चाव, नाही तो भूल जायचं.
आज आपण देशेम 15 करोड समाज छ, आपण ये देशेम 15 करोड छ, राज्येम आपण 1.5 करोड छा, एक बोली भाषा, एक दैवत रेर बाद आज आपणे समाजेर ई संस्कृती टिकाणो फार महत्वाचं। आता आरक्षणेर मुद्दा विय, शिक्षणेर मुद्दा विय, सामाजिक अनेक विषय आपण विय, आरोग्य विषय विय, ये सब बात लेतानी आज पाठपुरावा मार चालू छ। म तमने यहीच केन आई छू। ई अबबार सुरुवात। मार बद्दल तम विचार लो की म प्रामाणिक मार मतदारसंघेम लोक मन महाराष्ट्र सेकंड का हायेस्ट मध्ये निवडून दिले। येर अर्थ असो छ की कधीतरी म विश्वास संपादन कीधु, नाही तो कोणी काही मत देई, सब समाजेर लोक। आणि जत जत म जाऊ छु, ओत ओत समाजेर व्यथा कथा देखरो छु। आज तमेन म भरोसो दू छु की खरे अर्थेती आज ई सुरुवात म कीधु छु। तमार आशीर्वादेर, तमार सहकार्य गरज मन छ। एकच वेळा पोरा देवीन आवगे करना के संजय राठोड आवगो नी का अनुकूल जमा। प्रत्येक वेळा तमने जना जना म हाक मार्यु, वो हाकेन वो देतानी तमने सोबत रेवा लागिये, जना संजय राठोड ताकद। आणि कारण आज म तमने सगळे केन आयो की ये निवडणुकी मन सुद्धा, कारण आज आपण देखाचा की कशाही पद्धतीत एकलो मनक्या काही करू शके नाही, ओर सोबत एक जोड चाव। आणि वो हिशोबेती आज म आई छू। तमार कामेर संदर्भे म आपण जास्त बोलू नाही, कारण तम 1:30 वाजे ते करती आये छो कदाच। कतरा वाजता आये? 1:30 वाजता आवगे ते, अब 6:30, 6:45 वाजगे। पण म तमने ईच केवाळो छू की आता प्रतापराव जाधव साहेब किंवा आपण खेडकर साहेब, तम बिनधास्त वनेर कन जाओ, कुसोई प्रश्न लेतानी जाओ, आणि मन भरोसो छ की तम जाय बाद तमार शब्देन वो पडे गुंद तांडे तांडे विकासे सारू तमार सारू पूर्ण सहकार्य तमने दिये, ई म शब्द तमने दिये रू। आणि वो नाही लोक तो म तू तमने हाके मार कना, मन को की भाऊ हम केते दी वणा, तरी हमार तांडेरी प्रश्न सुटो कोनी। नक्कीच आता अब काही ते एकलो संजय राठोड हो, संजय राठोड सरी तमने तयार करणो लागे नी। आणि कारण म तमने सगळे विनंती करेन आई छू की ये निवडणुकीर माध्यमेती तमने भेटे सारू, बोले सारू आणि प्रतापराव आशीर्वाद मांगे सारू तो आई छू, पण तमार सुद्धा दर्शन ले सारू म आई छू। मन एकच बात केयचं की समाजेर विकासे सारू संजय राठोड जेतेताणी मारे माई जीव छ, मार कोई धासरो छ, जेताणी समाजेर भले विचार करेवाळ छ, कनाई मार सावत कोनी, तमने मुंडो रेटा देखेर पाळी म कनाई आये जेवाळो कोनी, तम कियो की कोनी हमारो मनक्या झेंडा लेन लड़रो छ, तमार शाबासकी लेर प्रयत्न मार सामती रिये, अतरा तमने सगळे वचन दूचू म, आणि ये निवडणुकीर माध्यमेती प्रतापरावेन 18 तारीखेन मतदान करो, ई सुद्धा म विनंती करू छू। काम हो करिये, न करिये तो मार दरवाजा तमार सारू खुले छ। जय सेवालाल केतानी कतराई वाजता तम आवाज देऊ शको छो, काम देऊ शको छो। जय सेवालाल।